नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sprichual journey eight eight eight. तर आज आपण एक छानशी नवीन रीडिंग घेऊन आलो आहे. कृष्ण बासरी कृष्ण बासरीची धून तुळशीसारखी निर्मळ सोल तुम्ही आहात. तू बघा, कृष्ण बासरीची धून आपण फ्लूट म्युझिक ऐकतो, बासरीची धून ऐकतो आणि ती धून ऐकताना एक वेगळाच एक असं रोमांच अंग शरीरामध्ये उत्पन्न होतात. आणि तुळशीसारखी निर्मळ, त्यांच्यासारखं निर्मळ कोणीही नाही, त्यांच्यासारखं प्रेम, त्यांच्यासारखा त्याग आणि त्यांच्यासारखं ते हेच नाही आहे. तशी सोल तुम्ही आहात, तशी तुम्ही आहात. ॲज अ एनर्जी इथं दोन्हीही स्त्री पुरुष ही सगळीच एनर्जी इथं आहे, मुलं मुली सगळ्यांची एनर्जी इथं आहे. तर यात कोणतीही एका सोलसाठी ही एनर्जी नाही आहे, तर सर्वांसाठी आहे. आणि हा मेसेज तुमच्यासाठी आहे की कृष्ण बासरीची धून जशी असते आणि जशी तुळशीचे तुळशीचं पान जसं आहे, तुळस जशी आहे, तशी निर्मळ व्यक्ती तुम्ही आहात, निर्मळ सोल तुम्ही आहात. आणि तुमच्यातली पॉझिटिव्हिटी, तुमच्यातला खरेपणा, निरागसपणा यामुळं तुम्ही खूप अशी छान अशी सोल आहात आणि हेच तुम्हाला इथं सांगितलं जाते. तर बघूया आपण या रिडिंगमधून तुम्हाला कोणता मेसेज दिला जातोय. कृष्ण बासरीसारखी अशी कृष्ण बासरींच्या धून जी जशी आहे, त्या बासरीची धून जशी आहे आणि तुळशीचं निर्मळपणा जसा आहे तसाच तशीच तुमच्यामध्ये ऊर्जा आहे. का आहे तर बघा हे, कारण तुमच्यामध्ये समान भाव असा आहे, समान भाव आहे, समानता आहे तुमच्यामध्ये. तुम्ही कोणामध्येही भेदभाव करत नाही, दुजाभाव करत नाही. हा कोणाचा, तो कोणाचा, ती कशाची, ती कसली, रंग, रूप, वाणी, व्यंग ह्या कसल्या ह्याच्यावर नाही आहे. प्राणी, पशु, पक्षी ह्यामध्ये सुद्धा नाही. जशी परमेश्वराची कृपा असते, परमेश्वर कधीही आराध्य बघा, परमेश्वर जसं सर्वांवर इक्वलतेनं प्रेम करतात. ते गरीब आहे, मोठा आहे, श्रीमंत आहे, हा व्य ह्यालाही व्यंग आहे किंवा याचं हा पशु आहे, हे पक्षी आहे म्हणून त्यांचं प्रेम त्यांच्यापर्यंत पोहोचायला कमी नाही पडत. ते तितकंच प्रेम सगळ्यांना देतात. जे प्रेम अगदी खूप करोडो रुपये असणाऱ्या श्रीमंत माणसावर जितकं प्रेम त्यांचं आहे तितकंच प्रेम सर्वांना, अगदी सगळ्यांपर्यंत सगळं प्रेम आहे. पर परमेश्वराचं प्रेम कधी हे करत नाही, त्याच्यामध्ये कधी पार्टिसिपेट होतं का बघा, नाही होत. तसंच तुमचं प्रेम आहे, तशीच तुमची भावना आहे, प्रामाणिकपणा आहे. तुमच्यासमोर जे कोणी व्यक्ती असेल, तुमच्यासमोर कुणीही येऊ दे, अगदी मदतीला मदत मागायला येऊ दे किंवा तुम कशासाठीही एखादा सल्ला मागायला येऊ दे, मार्गदर्शन मागायला येऊ दे, कशासाठीही तुमच्या पुढं कुणीही येऊ दे, जर तुम्ही शिक्षकसुद्धा इथं असाल किंवा गुरुभूमिकेत असाल तर अशी व्यक्ती तुम्ही आहात जिला मार्गदर्शन करताना किंवा देताना तर ते तुम्ही हे करत नाही, विचार करत नाही की हा हे गरीब आहे, हे श्रीमंत आहे किंवा पैसा आणि हे ह्या अपेक्षेनं तुम्ही ते करत नाही. तर ते करत असताना तुमच्यामध्ये इक्वलता आहे. फक्त ते ज्ञान किंवा जे तुम्ही देताय ते तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्या विना कुणी नाही राहिलं पाहिजे, ही भावना तुमच्यामध्ये आहे. इक्वलतेची भावना तुमच्यामध्ये आहे. ह्या असा अशा ह्या महाकलयुग जे आहे, महा हे आहे जिथं परमेश्वराचा वास आणि त्यांची श्रद्धा, त्यांचं प्रेम तिथपर्यंत पोहोचणं म्हणजे खूप हे आहे, त्याच्यासाठी मोठी परीक्षा आहे. आणि तिथपर्यंत तुम्ही म्हणजे त्यांच्यासारखी सोल तुम्ही आहात. अगदी त्यांच्या त्या बासरीतला जो सूर येतोय बाहेर आणि जो तुळशींसारखा असे समर्पकतेचं प्रेमाचं सारखी अशी सोल तुम्ही आहात. निर्मळ आहे तुमचं सगळं, तुमच्या ह्याच्यामधनं, तुमच्या वाणीमधून, तुमच्या सगळ्या ह्याच्यामधूनच असा प्रकाश हे होतोय की तुम्ही खूप इक्वलता आहे तुमच्यामध्ये, खूप समानता आहे. तुम्ही कोणालाच कमी जास्त असं लेखत नाही, काहीच नाही. मग तुम्ही कोणत्याही समुदायामध्ये काम करत असाल, ॲज अ शिक्षक म्हणून असाल, तुमच्या परिवारामध्ये असाल किंवा बाहेर कुठेही तुम्ही असाल, कोणत्याही समुदायामध्ये, कम्युनिटीमध्ये तुम्ही काम करत असणार आहे, असं इथं मला मेसेज येतोय. तुम्ही खूप मोठ्या कम्युनिटीमध्ये तुम्ही काम करत असणार आहे. तर अशा कम्युनिटीमध्ये काम करत असताना तुम्ही दुजाभाव करत नाही, तुम्ही सगळ्यांना समानतेनं एकत्र घेऊन पुढं घेऊन जाण्याचे प्रयत्न तुमचे असतात. जास्तीत जास्त चांगलं तिथपर्यंत कसं पोहोचावं हे तुमची भावना आहे. तुम्हाला काय मिळतं यापेक्षा त्यांना काय देता येते ही तुमची भावना आहे. आणि म्हणून अशी तुमची एकवलतेची, तुमची समानतेची जी भावना आहे, त्याच्यामुळंच तुमचे आराध्य तुमच्यावर खूप खुश आहेत. श्रीकृष्णांचा खरं आशीर्वाद आहे तुमच्यावर आणि श्रीकृष्णांचे ब्लेसिंग्स आहेत, त्यांचा डोक्यावर हात आहे. म्हणूनच हे सगळं तुमच्यातली जी ऊर्जा आहे ना ती अशी सगळी सर्वतोपरी सर्वांवर पसरते आणि म्हणून तुम्ही सर्वांचा हात धरून सर्वांना पुढे घेऊन जाण्याचं तुमच्यातलं ते हे भावना तुमच्यामध्ये उत्पन्न होते. कारण परमेश्वराचा आशीर्वाद आहे. अध्यात्म, विज्ञान ह्या सगळ्या गोष्टींची सांगड घालून तुम्ही पुढे जाताय. सगळ्यात कोणतीही एक गोष्ट आयुष्यासाठी परिपूर्ण नसते. बघा, विज्ञान काय आहे, अगदी शेवटच्या क्षणाला आपण म्हणतो, डॉक्टरसुद्धा सांगतात आता देवावर हे आहे आणि जे काय करतील ते परमेश्वर करतील, है की नाही. मग हीच गोष्ट आपण स्वतः पहिले केली पाहिजे, पहिली केली पाहिजे आणि ही तुम्ही करताय. कारण जे ज्ञान तुमच्याकडे आलं ते परमेश्वरानं तुम्हाला दिलेली देण आहे. काय पण तुमच्याकडे येते, पण ती घेण्याची देण जी तुमच्याकडे आहे, जे मार्गदर्शन तुम्हाला दिलं जाते किंवा जे ज्ञान तुम्हाला दिलं जाते किंवा तुमच्याकडे येते, ती घेण्याची देण तुमच्याकडं आहे, ते तुम्ही घेऊ शकता. हे तुमच्याकडं आहे आणि हेच आशीर्वाद आहेत तुम्हाला. आणि हा विश्वास आहे तुमचा त्यांच्यावर की अगोदर त्यांना, शेवटी त्यांना बोलवाय मग काय आहे हो. ज्यावेळेस तुमची एनर्जी, तुमचं सगळं तुमचं सगळं गेलं आणि मग आप सगळं झाल्यावर मग शेवटी सगळं मग डॉक्टर म्हणतात आता देवाकडं, देवावर आता हे करा. मग तेच सुरुवातीपासून का नाही?
हे आपण कुठंतरी विसरतोय. आणि मला माझ्या आता ह्या रिडिंगच्या माध्यमातून याचा विषय आला म्हणून मी तुम्हाला सा हे बोलते की जे शेवटी होते ते सुरुवातीला का नाही ते केलं पाहिजे आणि सुरुवात यांच्यापासून करावी. समर्पित व्हावं, यांना सोडून द्यावं. तुमचे जे आराध्य आहे त्यांच्या पुढं त्यांच्या पायाशी सगळं सोडा. ते तुम्हाला प्रत्येक क्षणाक्षणाला मेसेज देतील, क्षणाक्षणाला तुम्हाला आधार देतील, तशी माणसं तुमच्या जवळ येतील, प्रत्येक ह्याच्यामध्ये तुमच्यासमोर येत आहेत. आणि हेच तुमच्यामुळे ही हे कधी येते, ज्या वेळेला तुमच्यात इक्वलता आहे. तुम्ही कोणाला कमी जास्त ह्या याचा हा त्याचा म्हणत नाही, तुम्ही तुमच्यामध्ये समानता ठेवता म्हणून. आणि परमेश्वराची जी सोल असते, जी खरं लेकरू आहे ह्या परमेश्वराचं, या देवाचं, कोणत्याही अध्यात्मामध्ये परमेश्वरानं कुणालाही सांगितले हा त्याचाही त्याची हो त्याचा हा असा तो तसा नाही. माणसाचा गुण महत्त्वाचा आहे, गुण महत्त्वाचा आहे, प्रेम महत्त्वाचं आहे, सकारात्मकता महत्त्वाचा आहे. मा माणूस वाईट नसतो, माणसाची परिस्थिती वाईट असते. त्या परिस्थिती त्याची काय आहे हे समजून घेऊन त्या माणसाशी न्याय करणं ही तुमची वृत्ती आहे. आणि हे तुम्ही बघता, खोलवर बघता. म्हणूनच मी काय म्हणलं तुम्हाला, तुळशीसारखी अशी निर्मळ सोल आहात तुम्ही. तुम्ही हे नाही आहात म्हणजे उगीचच हे करणं असं तुमच्यामध्ये नाही. आणि इतकी छान सोल आहे, hats off, thank you so much की मला इतक्या छान सोलशी कनेक्ट होता आलं. आणि thank you Krishna, thank you so much. बघा, आणि अशा ह्या बासरीच्या सुरासारखी अशी तुमच्यामध्ये हे आहे, प्रेम आहे तुमच्यामध्ये. हा सूर तुम्हाला तुमच्या अगदी सत्यापर्यंत घेऊन जाणार आहे. जे खरं सत्य आहे, जे तुमच्या जीवनाचं आहे, तुमच्या आयुष्याचं आहे, तुमच्या लाईफ पर्पज जो आहे किंवा तुमच्यामध्ये जे ज्ञान आहे ते काय, ते तुम्हाला पुढं काय करायचं आहे, ह्या जो सत्याचा जो दृष्टांत आहे तो सुद्धा तुम्हाला इथे दिला जातोय. आणि जो तुम्हाला रिअल रिअलिटीमध्ये दिला गेलाही असेल किंवा या पुढच्या काळामध्ये तुम्हाला तो दिला जाईल, असा श्रीकृष्णाचा तुमच्यासाठी मेसेज आहे की जे सत्य आहे त्याचा दृष्टांत तुम्हाला दिला जाईल. रियालिटी काय आहे, रियालिटी तुम्ही आहात, रियालिटी आयुष्याच्या जन्मापासून मरेपर्यंत म्हणजे जन्ममृत्यूच्या ह्या फेऱ्यामध्ये न अडकता जे कर्म तुमच्या हातामध्ये दिले ते कर्म करणं आणि पुढं जाणं. न्याय आपल्या हातात काही नाही, करता करविता तो आहे. आपण फक्त त्याने जे काम दिलेलं आहे ते करणं आणि पुढं जाणं, हा ह्या ह्या सत्याशी तुम्ही कनेक्टेड आहात, ही रियालिटी आहे आणि याच्याशी तुम्ही कनेक्टेड आहात. तुम्ही उधळून देत नाही, हे तुम्ही अमान्य करत नाही, तुम्ही हे मान्य करताय. रियालिटी आहे की हा माझा माझ आहे, मी मी हा नाहीच आहे, मी कोणच नाही आहे, जे जे काय आहे ते सगळं त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांच्यापाशीच परत जायचं आहे. तर हिथं हा माज हे करायचं नाही, हिथं माज केला की मग ते परत तिथं जाताना लय अवघड होते. म्हणजे तर हे तुम हे ही रियालिटी आहे, हे तुम्हाला माहीत आहे की हे नाही करायचं आहे, हे नाही करायचं आहे. जे कर्म हातात दिलेलं आहे, जे कार्य हातात दिलेलं आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणावे आपुले, जे हे जे शिकवलं त्यांनी, ज्यांना कोण नाही आहे त्यांच्यासाठी आपण व्हायचं आहे आणि जे परमेश्वर त्यांच्यासाठीच असतात ज्यांना कोण नाही आहे, मग त्यांचाच अंश तुम्ही तुमच्यामध्ये आहे, त्यांचाच अंश तुम्ही आहात की ज्यांना कोण नाही आहे त्यांच्याशी तुम्हाला व्हायचं आहे. इथं हे तुम्ही घेऊन जायचं आहे जाताना. मग तेव्हा परमेश्वर स्वागत स्वागताला उभे असतात की त्यांची सोल, त्यांच्या जे म्हणजे इतकं ते हे वेगळं असतं. हे दृष्टांत, हा जो दृष्टांत आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवला जाईल, दिला जाईल. कारण तुम्ही अशी सोल आहात, तुम्ही अशी समान न्याय करणारी, समान सर्व सर्वांना एकत्र धरणारी, प्रेम करणारी, तुमच्या वाणीमधून असू दे, तुमच्या कर्मामधून असू दे, तुमच्या प्रेमामधून असू दे, सर्वांना समान न्याय देणारी, सर्वांनाच्यावर समान प्रेम करणारी अशी सोल तुम्ही आहात. म्हणूनच तुम्हाला एक सत्याचा दृष्टांत इथं दिला गेलाय किंवा दिला जातोय. तुम्हाला रिअलाईज केलं जाते की कोण तुझं आहे, तुझं कोण आहे, तुला काय करायचं आहे, तू का आलेला आहेस, तू का आलेली आहेस, हे इथं तुम्हाला दाखवलं जात आहे. आणि thank you so much expert. बघा आता तुम्ही तज्ज्ञ झालाय, शिकलाय तुम्ही, कारण इथं ही जी सोल आहे एवढी मोठी सोल आहे, ही अशी निर्माण होणं सोपी गोष्ट नाही. कारण तिनं एवढं मोठं हे विष पचवलंय आणि विष पचवताना हे सोपं नाही. अशी विष पचवणारी जर सोल, अशी विष पचवणारे जर तुम्ही आहात तर तुमच्या तुमची शक्ती अशी महादेवांची आणि नारायणांची अशी शक्ती बघा, शिवपार्वतींची आणि लक्ष्मीनारायणांची अशी, म्हणजे ह्या ब्रह्मांडाची सगळी शक्ती तुमच्यामध्ये आहे, तेव्हा तुम्ही हे सगळं विष पचवू शकताय. महादेवांची शक्ती आहे तुमच्यामध्ये आणि हे शक्तिरूप तुमच्यामधून बाहेर येते. आणि म्हणूनच हे विष पचवणं सोपी गोष्ट नाही. हे विष पचवणं त्यालाच जमतं ज्याच्यामध्ये अमृत साक्षात साक्षात महादेव महादेव साक्षात महादेव आणि ही सगळी सृष्टी, हे सगळं हे तुम्हाला अमृताचे थेंब तुमच्या वाणीमध्ये आणि तुमच्या हृदयात पेरतायत. कारण हे विष तुम्ही पचवलाय आणि हे विष पचवणारी जे संकटं आली तुमच्या आयुष्यात, ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, ज्यांनी तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला, संघर्ष झाला, सगळं सगळं झालं, आयुष्याच्या अगदी टोकावर नेऊन आता संपतं इथपर्यंत तुमचं आयुष्य झालं. विष पचवणं सोपं आहे का? विष घेतले तर संपणार आहे. तर हे विष तुम्ही स्वतःला संपवण्यासाठी नाही घेतला, कुणाला तरी वाचवण्यासाठी घेतले. हे हे कुणाला तरी वाचवण्यासाठी घेतलेलं आहे. हे आपलं सगळं वाचवण्यासाठी. आणि हे विष म्हणजे आत्ता ह्या ह्याच्यामध्ये ह्या विष आणि ह्या हे समुद्र मंथन झालं, हे जे विष बाहेर आलं, हे सृष्टीला वाचवण्यासाठी महादेवाने घेतलं. तसंच तुमच्या परिवाराला एकत्र ठेवण्यासाठी, तुमच्या कुटुंबाला एकत्र ठेवण्यासाठी, तुमचा संसार सुखानं करण्यासाठी, लेकरांना चांगले संस्कार करण्यासाठी जे सगळा संघर्ष तुम्ही करताय, या आयुष्याशी, या परिस्थितीशी, ह्या लोकांशी, ह्या समाजाशी जो संघर्ष तुम्ही करताय ते विषच आहे. आणि ते तुम्ही पचवून हसत मुखानं तुम्ही तुमच्या परमेश्वरावर विश्वास ठेवून जे पुढं जाताय ते तुमच्या आयुष्यालाही आहे. आणि हीच धून आहे, हाच सूर आहे, हा बासरीचा सूर आणि तुळशीसारखी पवित्रता आणि जे अमृत तुमच्यामध्ये, हे विष सुद्धा अमृतासारखं तुमच्या आयुष्यात तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रवाहित होतं. या विषाचं रूपांतरच अमृतामध्ये होतंय. तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या ह्याच्यामध्ये गेल्यानंतर त्याचं अमृत होते. कारण तुम्ही अशी सोल आहात जी आवडती आहात परमेश्वराची. हे पचवणं सोपं नाही आहे. आणि हे तुम्ही केलंय, हे तुम्ही केलंय, हे करणं वरवरचं नाही आहे, बोलणं वरवरचं नाही. ज्याने भोगलंय त्याला ते नक्कीच कनेक्ट होणार. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायचं रिडिंग कोणाशी रेझोनेट झाली. रेझोनेट तुम्हाला होऊ दे नाही होऊ दे, पण आयुष्याचा एक असा भाग असतो जो आपल्याला बोलला पाहिजे, बाहेर काढलं पाहिजे, जे साठलेलं आहे ते तुम्हाला कमेंट, हे कमेंट बॉक्स तेवढ्यासाठीच तुम्हाला दिला आहे की तुमच्यातलं बाहेर काढा. मी कनेक्ट होते, मी बोलते, मी वाचते तुमचे मेसेजेस. आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कसं बाहेर येतात ते शब्द, आणि त्याच वेळी तुम्हाला कळेल की तुम्हाला अजून काय तुम्ही त्याच्याशी कनेक्ट करू शकता. आणि ही एवढी छान रीडिंग हे झालेली आहे. तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून अशा छानच्या सोर्सपर्यंत हे नक्की रिडिंग पोहोचवा. Thank you so much. काय बघा तुमच्यातला दयाळूपणा आहे. हे विष, असलं विष पचवणारी व्यक्ती जी आहे, असली जी सोल आहे, ती दयाळू असणारच. ती दयाळू आहे म्हणूनच हे सगळं होतंय. दयाळू कुणा पण कुणावर तरी दया म्हणून तुम्ही करत नाही, तर तुमचं कर्तव्य तुम्ही करताय. तुमच्यात प्रेमभाव आहे, तुमच्यात सकारात्मकता आहे, प्रामाणिकपणा आहे, खरेपणा आहे. पण हे दुसऱ्याला जेव्हा तुम्ही मदत करताय किंवा त्याला तुम्ही काहीतरी द्यायचा प्रयत्न करताय, तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करताय, त्यावेळी तुम्ही त्याच्यावर दया दाखवून किंवा काय करत नाही, ते तुमचं कर्तव्य आहे. यांनी तुम्हाला ते कर्म करायला दिलेलं आहे, यांनी तुम्हाला काम दिलंय, ते काम तुम्ही करताय आणि तुम्हाला त्या कामामध्ये जे काही आहे त्याचे रिवॉर्ड्स आहे, त्याची शाबासकी आहे, त्याचं जे काय आहे ते हे देत आहेत. श्रीकृष्ण देत आहेत, महादेव देत आहेत, shivshakti देत आहेत, लक्ष्मीनारायण देतात, हे ब्रह्मांड देते तुम्हाला आणि त्याची पोचपावती ते देतातच. कारण आपल्या आईवडिलांना जेव्हा आपल्या लेकरांना काहीतरी चांगलं काम केलं, बघा आपण शाबासकी देतो का नाही, तसं ते देतात. आणि ती शाबासकी आपल्याला छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या मॅजिकच्या ह्याच्यातून दृष्टीतून ते आपल्यापर्यंत पोहोचतं.
तर हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. आणि तुम्ही अशी सोल आहात जी खरंच आवडते आहात श्रीकृष्णांचे, त्यांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, खूप प्रेम करतात श्रीकृष्ण तुम्हाला. म्हणूनच ह्या जो स्पिरिच्युअल मेसेज आहे हा आध्यात्मिक मेसेज आहे, पण तो सगळ्यांच्या आयुष्याला जन्मापासून पूर्ण महाजन्म मृत्यूच्या फेऱ्यामधला जो हे आहे त्यातलं तो जोडण्याचा आणि तुम्हाला तुमच्याशी कनेक्ट करण्यासाठीचा हा मेसेज आहे. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे आपण घडायला लागलोय ते हेच सगळं घडत असताना त्या विषाचं रूपांतर अमृतामध्ये करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. फक्त तुम्ही स्वतःला थोडंसं हे बेल वाजवल्याशिवाय दार उघडत नाही, तर ती बेल तुम्हाला वाजवण्यासाठी तर सांगितलं जाते. कारण तुम्ही अशी तुमच्यात तो सूर आहे, कृष्ण बासरीसारखा सूर तुमच्यामध्ये आहे, तुळशीसारखी पवित्रता तुमच्यामध्ये आहे, म्हणून हा मेसेज तुमच्यासाठी तर दिला जातोय. तर नक्कीच मला सांगायचं मेसेज आणि ही रीडिंग कशी वाटली तुम्हाला, कारण खूप रिडिंगशी कनेक्ट व्हायला लागतं, मेडिटेशन, ध्यान ह्या सगळ्या गोष्टीतून. हां, तब्येत बरी नाही आहे तर थोडासा आवाज हे होईल तुमचे. बघा थर्ड आहे म्हणजे तुम्हाला जे डाउनलोड्स येत आहेत किंवा पक्ष्यांचे आजूबाजूला तुमच्या पक्ष्यांची किलकिलाट खूप होईल त्या आवाजातून असेल किंवा तुम्हाला जे इंट्युशन्स येत आहेत, जे डाउनलोड्स येत आहेत त्यातून काही ट्रूथ, काही गोष्टी तुमच्यासमोर आणल्या जातील, तुम्हाला दाखवल्या जातील. तुमचं थर्ड I open आहे आणि ज्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या जात आहेत, ज्या तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये किंवा चक्रांमधून हिलिंग होत असताना ज्या ज्या गोष्टी स्वप्नांच्या माध्यमातून असेल तुम्हाला दाखवल्या जात आहेत, तिथं तुम्हाला कनेक्ट केलं जाते, तर ते तुम्हाला त्याच्याशी थोडंसं कनेक्ट होण्यासाठी सांगितलं जाते. कारण तिथंच तुम्हाला तुमचा जो सत्य आहे जे तुमच्या आयुष्याचं असेल किंवा तुम्हाला जे काही हे करायचं आहे त्याचा दृष्टांत तुम्हाला तिथं दिला जाईल किंवा दिला जातो हे तुम्हाला तिथं सांगितलं जाते. बघा, thank you so much. थोडंसं डाउनलोड जे येत आहेत, मेसेजेस जे येत आहेत त्याच्याशी कनेक्ट होण्यासाठी सांगितलं जाते. आणि करंट चॅलेंजेस जे आहेत, जे करंट चॅलेंजेस तुमचे जे आहेत, जे तुमच्या आयुष्यात आता जे चालू आहे त्याच्यामध्ये न पडता, म्हणजे किंवा हे हे विष मी तुम्हाला इथं ते सांगितलं ते पचवत असताना किंवा ते करत असताना का झालं हे बघण्यापेक्षा यातून मी काय शिकलो हे बघण्यासाठी ते तुम्हाला सांगितलं जाते. कारण सूर जो तुमचा आहे त्या सुराला तुम्ही कनेक्ट होताय, आता तुमच्यातल्या सुराला तुम्ही कनेक्ट होताय, तुमच्यातल्या पवित्रतेला कनेक्ट होताय, कारण ते आहेच तुमच्यामध्ये. फक्त तुम्हाला असा आजूबाजूच्या ह्यानं इतकं गुरफटलेलं होतं की तुम्हाला त्याकडं बघितलंच नाही तुम्ही कधी, तुम्ही तुमच्याशी कधी कनेक्ट झाले नाही, काय माझ्यामध्ये चांगलं आहे हे तुम्ही कधी बघितलंच नाही, त्याकडं तुम्ही कधी लक्षच दिलं नाही. पण आता ही वेळ येते की तुम्हाला तुम्हाला स्वतःला कनेक्ट व्हायचं आहे.
आणि Krishna, <laughs> thank you so much Krishna. बघा तुमची भक्ती, भक्ती तुमची खूप पराकोटीची आहे. श्रीकृष्णांवरची भक्ती आहे, महादेवांवरची भक्ती आहे, तुमचे जे आराध्य आहेत त्यांच्यावर तुमची भक्ती आहे. कारण सर्वतोपरी सर्व ज्ञानी जे जो कोणी तर सर्व तिथंच आपली भक्ती पोहोचते आणि ती भक् त्या भक्तीमध्ये तुम्ही रममाण आहात. त्या भक्तीवर तुमचा विश्वास आहे, नि नितांत प्रेम आहे त्या भक्तीवर, त्या ह्याच्यावर तुमचं प्रेम आहे, ट्रस्ट आहे, तुमचा विश्वास आहे, तुमचा जे स्पिरिच्युअल गायडन्स मिळतात त्याच्यावर विश्वास तुम्ही ठेवायचा आहे, तुम्ही ठेवताय. जे आध्यात्मिक मार्गदर्शन तुम्हाला दिलं जाते, तुम्हाला एक ह्या मार्गदर्शनातून तुम्हाला कमिट केलं जाते, कमिटमेंट करताय, तुम्हाला हे देतात की विश्वास देत आहेत श्रीकृष्ण की ते आहेत तुमच्याबरोबर, ते तुम्हाला मार्गदर्शन देण्यासाठी, तुम्हाला साथ देण्यासाठी, तुमच्या प्रत्येक तुमच्या ह्याच्यामध्ये वाटचालीमध्ये किंवा तुमच्या प्रत्येक पावलावर पाऊल तुमच्या हातात हात देऊन ते तुमच्याबरोबर आहे. त्याचं सारथी म्हणून असतील, तुम्ही कोणत्या रूपात त्यांना ते तुम्हाला पाहिजे आहे त्या रूपात ते तुमच्याबरोबर आहेत. फक्त तुम्ही जे पाऊल तुम्ही पुढं टाकताय किंवा जो तुम्ही डिसिजन घेताय तो कॉन्फिडन्सली स्ट्रेंथ घ्या, त्यांच्याशी कनेक्ट होऊन तुम्हाला घेण्यासाठी सांगितलं जाते. आणि वर लोक खूप अनकंडिशनल प्रेम करतात. मी तर तुम्हाला सांगितलं की खूप अनकंडिशनल प्रेम श्रीकृष्ण तुमच्यावर करतात आणि त्यांचं प्रेम म्हणजे खूप भारी असतं. मला कोणीतरी मागच्या रिडिंगमध्ये सांगितलं होतं की <laughs> मी जे कृष्ण श्रीकृष्णांची रिडिंग करतात ती खूप छान होते आणि नक्कीच होतेच, म्हणजे सगळ्याच रिडिंग्स छान होतात, पण कनेक्शन असतं कधी कधी. तर खूप अनकंडिशनल प्रेम तुम्ही श्रीकृष्ण तुमच्यावर करतात आणि तुमच्या सगळ्यांवरच करतात. ही सोल फॅमिली माझी खूप आध्यात्मिक आहे. मी तुम्हाला ह्या रिडिंगच्या माध्यमातून हेच सांगते की हे जे कनेक्शन आहे हे तुमचंच असतं. तुमच्यात ह्या भावना आहेत, तुमच्यात ही दैवी शक्ती आहे, तुमच्यात प्रामाणिकपणा आहे, खरेपणा आहे, म्हणूनच ह्या रिडिंग्समधून किंवा ह्याच्याकडून मी त्याच्याशी कनेक्ट होऊ शकते. माझा मी मी काय करते ह्याच्यापेक्षा तुमच्यातला जो गुण आहे त्याच्याशी सुद्धा मी कनेक्ट होऊ शकते आणि होते. त्याचमुळे एवढे छान छान रिडिंग्स येतात. आणि thank you so much. नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा रिडिंग कशी वाटली आहे आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा सूर, ही पवित्रता कुछ अच्छा रंग लाएगी. हे बघा, नाईन ऑफ कप्स. आता मी तुम्हाला निवडलं फायनान्शियली जे काही विष असं हे असं संघर्षमय आयुष्य जगलाय तुम्ही, खूप संघर्षमय, खूप स्ट्रगल आणि खूप असं म्हणजे खूप रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदाऱ्या खूप, कर्तव्य खूप, संघर्ष खूप, सगळं खूप खूप झालंय तुमच्या आयुष्यात. आणि त्यात कुठंतरी रेस्ट नाही आहे, विश्रांती नाही मिळाली तुम्हाला, रिलॅक्स असं नाही मिळालं, कुठं प्रत्येक वेळी धडपड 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 हे करत तुम्ही पुढं गेलाय ना आणि नेहमी सगळ्यां सर्वांसमोर हसतमुखाने आणि उभे राहिलाय. पण जे तुमच्याकडं येते तो अबंडन्स येतोय, सक्सेस येते, प्रेम येते, वर्षाव सगळ्याचा तुमच्यावर होतोय आणि हे सगळं तुम्ही आता घ्यायला रिसीव्ह झालाय, रिसीव्ह करताय तुम्ही. आतापर्यंत तुम्ही या सगळ्या ह्याच्यामध्ये रिसीव्ह करत नव्हता, तुम्ही त्याच ह्याच्यामध्ये हे होता, पण त्या सगळ्यातनं बाहेर पडलाय ना. आता जे अपॉर्च्युनिटीज तुमच्याकडे येते, पैसा तुमच्याकडे येतोय, सक्सेस तुमच्याकडे येते, ते तुम्ही आता रिसीव्ह करताय. म्हणूनच श्रीकृष्ण तुम्हाला हे सगळं देत आहेत, कारण त्याच्यासाठी ते तुम्ही डिझर्व करता. तुमच्यातला प्रामाणिकपणा, खरेपणा, तुमच्यातलं प्रेम हे सगळं ते डिझर्व करतं, त्याच्यामुळे हे तुम्हाला तिथं दिलं जाते. कारण असा सूर आणि अशी पवित्रता जिथं आहे तिथं सगळं मिळणार. फक्त त्याच्याशी त्या जो विश्वास आहे तो विश्वास ठाम असायला पाहिजे आणि तो तुमचा विश्वास ठाम आहे. बघा, हे the hermit, the hermit म्हणजे हेच ज्ञानाचा जो प्रकाश आहे किंवा असं तुम्ही थांबत नाही आहे, तुम्ही थांबत नाही. एखादी गोष्ट तुमच्यासमोर आली, प्रश्न असेल तर त्याचे उत्तर शोधत शोधत तुम्ही पुढं जाताय आणि ते देत देत जाताय. आणि हेच तुम्हाला इथं सांगितलं जाते. हर्मिटसारखी अशी ऊर्जा आहे जी ब्लॅक एनर्जी जी असते त्यातून तुम्ही बाहेर आलाय. मी तुम्हाला इथं काय म्हटलं, एक रिसिव्ह मोडमध्ये तुम्ही आलाय. आणि जे आपले हे आहे म्हणजे एक अशी एनर्जी असते जी ब्लॅक असते, जी ती रिसीव्हच करत नाही, ती तिला अशा एनर्जीसने बरं हे केलेलं असते की तिच्याकडे रिसीव्हच ती करत नाही. तर ती सगळा अंधार जो तुमच्या आयुष्यावरचा आहे तो सगळा इकडं बाजूला काढला गेला आहे आणि तो तुमच्या पवित्रतेमुळं झालेला आहे. मी तर तुम्हाला तेच म्हणलं, तुमच्या आयुष्यात जे विष हे करण्यात झाला, ज्या जे विष पचवलं तुम्ही, जे हे केलं, ते विषच अमृत बनून तुमच्या या शरीरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये आता ते प्रवाहित होते. आणि ही कृपा तुमच्या भक्तीची आहे, तुमच्या परिश्रमाची, तुमच्या कष्टाची, तुमच्या प्रामाणिकपणाची आहे. म्हणूनच इतकी छान अशी उज्ज्वल आणि सकारात्मक अशी ऊर्जा तुमच्यातून बाहेर पडते, एक प्रफुल्लित अशी ऊर्जा तुमच्यातून बाहेर पडते. आणि असा हा छानसा मेसेज मला इथं मिळाला. खूप छान रिडिंग झाली, मला मी खूप अशी डीप कनेक्ट झाले. आणि thank you thank you thank you so much. Reading कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you so much. Bye bye.